शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे शनिवार आणि वटपौर्णिमेचा उपवास काही अजून आमचा सुटला नाही, तर आज दुपारचे सोडू कालचा उपवास. आणि तर आता बघू दिवसभर काय काय करते मी, कंटिन्यू राहा व्हिडिओ. आणि आता दिवाबत्ती वगैरे केली मी, तर चला आता चहा प्यायला घरात. आणि दिवसभर काय काय करेन ते तुम्हाला दाखवेन, तर कंटिन्यू राहा व्हिडिओ. कपडे वगैरे धुवून पण झाले माझे, आता धुवायचे होते ते, बाकीचे टाकले मशीनला. आणि सकाळची कामं पूर्ण झाली आहेत. आता दु राहिले तर दुपारचं जेवण बनवायला घेतले. तर बघूया आज जेवणात काय काय बनवले मी. इकडं आपला रोजचाच भात शिजतं. इकडं वरण वरणाची डाळ मिक्स तूर आणि वरण, या तूर आणि मुगाची डाळ घेतले. आणि इकडे घेतले वरण फोडणीला टाकायला. मस्त की फ्रेश कढीपत्ता पण आणले राधिकाने अंगण्यातून काढून. तर चला पटकन फोडणी टाकते आता वरणाला. तर मी इथे भजे पण बनवायला घेतले, ठेव तिथं झाले. बटाटा भजी आणि मिरची भजी बनवायला घेतले मी, आणि पापड पण तळून घेतले. आता भजे पण झालं काढून, अर्ध खाऊन पण झालं. सगळे आम्ही जेवताव. वेदिकाला काही जेवायला दिला नाही, कार्तिकीन घेतले. इकडे मी बसल्यावर उपवास सोडून घेतो आम्ही. सगळी जेवतात, ते तिकडे जेवतात. बाबा पण जेवून झालं बाबांचा. सगळी सगळी कार्तिकचं अजून काय तर चालू आहे. वेदिकाचं अजून काही जेवायला बसलीच नाही.
अगं माझे माझे दे हाताने इकडं माझ्या.
आम्ही जेवतो आता, चला नंतर भेटूया. पण झाला आमचा सर्वांचा. आणि चेहरा पूर्ण तेलकट झाले माझा, गॅसजवळ राहिल्यावर असंच होतं. आणि आता घेतली मी इकडे साफसफाई करायला. इकडची साफसफाई करून घेते आता पटापट. लादी डबल पुसते, मगाशी पुसले मी. आणि भांड्यांचा पसारा पण काढून घेते पटापट. भांडी पण घासते आणि इकडं दूध गरम केले, त्याचा पण पनीर बनवते. तर आता डेअरीवर काही दूध जाईत ना आमचा, आता आता बंद केले, तेच नेत नाही. आजी नेताना ती त्यावेळीच बंद केला, त्यांचा पण न्यायचा आणि आमचा पण थोडासाच निघतं, तर काही नेत नाही. तर आता बरं राहिलेला दूध आहे त्याचा पनीर बनवते. आणि बाकीचा काल कोणाला बिनला आईने दिला तांबे तांबे भरून, उपवास होता ना तर आईने देऊन टाकला चार पाच जणींना. आणि दही लावायचा काही विसरूनच गेलो आम्ही, उपवासाची काही आम्हाला आठवण नव्हती परवा दिवशी, तर काही दही लावला नव्हता, तर मी त्याचा मी पनीर बनवला होता. आणि आता पण पनीर बनवते. जायचं आहे आम्हाला वसारला थोड्याच वेळेला, सर्व कामं आवरल्यावर ना पनीर पण वसारलाच बनवून नेते. आता आई बोलतं वसारला पनीर बनवून ती खातील. आता आई बोलतं आता कोण खायला पण नाही घरात. आणि दूध पण भरले न्यायला वसारला, राहिलेला सकाळ्यांचा ह्यो तोडला पोरी फ्रीजचा.
तर आता कोण खायला नाही दूध, बाकीचं दूध ठेवले मी नाही एवढा घरात चहाला बोलून, बाकीचे संध्याकाळचे मस्त द्यायलाच आपली दूध. नाही बा, अर्धा कटिंग केले ना ठेवले वास यायला फ्रीजमध्ये. लाईट गेली का अख्खा वास येईल. भांडी घासून पण झाली आणि लावून पण घेतली लगेच भांडी, काहीच ठेवली नाही. आणि पनीर पण आपला झाला तयार. तोपर्यंत मी पनीरावर ठेवला होता, तोपर्यंत बरं कपडे वाळत टाकू दे मशीनमधलं. झाला पनीर पण झाला मस्तपैकी, मस्तपैकी पनीर पण गरम गरम तसंच ठेवू आता त्याला, एकदम नरम झाले, राहू दे तसं तसाच. बघ किती निघला पनीर, किती निघला, राहू दे तसंच त्याला ठेवू आता. कपडे पण वाळत टाकले. आता झाला इथलं काम सगळा, काहीच नाही राहिला मशीनमध्ये कपडं सगळं झालं, ते पण क्लीन करून केली. माझी निघायची तयारी पण झाली आहे आणि मुलींची तयारी चालू आहे. आता माझी तयारी पूर्ण झाली तर त्यांची काय अजून आवरत नाही. माझं काम पण उरकून मी तयारी पण केली, तरी काय त्यांचं कामच चालू आहे. तर चार्जर पण ठेवते आता, तिथे चार्जर कोणचं भेटणार नाही, सगळ्यांचा आयफोन आहे. आपल्याला काय आपलं चार्जर आपलं बरोबर येऊ दे, ते आयफोनवाली माणसं आहे ना, आपल्या जवळ चार्जर आपलं पाहिजे. तर आता आणि गजरा कालचा राहिलेला एक एक खराब झाला, तो पण लावून घेतला आता. आणि इकडे तयारी चालू आहे ना, प्रियांशी एवढी गडबड चालू आहे ना, त्याचं झाले जायचं कधी आपण, त्याच्या पण तयारी केली ना.
आला प्रियांश. मी फुलच केस ठेवला केस
त्याने त्याला त्याला टी शर्टच आवडतात, त्याला काही कपडे नाही आवडत ना प्रियांश, त्याला बनेलवाले कपडे नाही टाकत, त्याला टी शर्टच आवडतात. तर चला आता सर्व बॅगा बिगा एक तास घालून तिचं केस विंचरला.
टी शर्ट
हे बा बघू इकडे बघू, तिचं तिनेच उकललं कलर पण भरले ना आम्ही, तिकडे एक पिशवी, इकडे एक, आणि अजून तिकडे सामान आहे आमचा.
वेदू तुझ्या आधी मी आल्या. गुटखा तू तू गुटखा गुटखा जा ना.
आपला गजरा पण घेऊन बस चाप बांधू त्याला.
म्हणून
बस रे बस.
तू निघला तो हा
काच किती मागले बा,
नानी.
रामकी कंपनी.
कधी बाई रामकी कंपनी.
वेदू येईन दूर निघत नदी नाला का पाणी, हम्म, तो झाला थोडा थोडा पाणी नदीला.
आम्ही आपण जेवू.
अरू
मलंगगड ही रामकी कंपनी, कचरा कचरा कंपनी, कचरा कंपनी.
या
वास कार्तिकला उलट्या झाल्या वासाच्या.
मम्मी इथं पण
रामकी कंपनी वासच एक नंबर सोडतो ना राधिका.
हो मच्छी भेटलेली आम्हाला.
तर वास येतो ना एवढा डेंजर रामकी कंपनीचा, एकच नंबर.
मी उसाटण्याला प्रियांशला घेऊन उतरलेली, मम्मीला चुनत लावला, का बॉक्स घेतले ना, आता मिठी मारून ठेवले कारण की मी नाही घेतले ना.
हे बा अख्खा बॉक्स इकडे बघ राधिका, अख्खा बॉक्स घ्यायला लावले दोनशे चाळीस रुपयाचा आणि आणि तो एकशे साठ रुपयाचा.
इथे बघा आणि यो एक, आणि आम्ही घेतले ना म्हणून प्रियांशनी कसं केलं.
त्या दिवशी सांगत होता बा आता मिठी मारून घेतली, यावी घेतल्या ना खायला. हे बाई ही खाताना तर त्याने काय सावकाश रे बाबा. इकडं मस्तपैकी आल्या सगळ्यांच्या दारी छोट्या छोट्या.
गाडी भारी बघ. चारी गाव पटपट.
चारीला का गाडी प्रिया चालला आता आकाच्या घरी आला.
बरा झाला भांडी.
आम्ही काय भांडी घासायला आल्यावर आम्ही ना भांडी कशी
मग इकायला आले.
आम्ही वस्तीला आलो.
तुमच्या लाईट. अय प्रियांश
नमस्कार बाबांनी.
उसाट नेवली खायला घेतलेला समोसा जिलेबी दोन सांगले तर त्याने एकच पाव दिली वाटतं, एकच दिली त्याने, दोन पाव सांगले त्या.
गुलाबा कसली भारी आले.
जिलेबी त्याला दोन पुढे आणले तर त्याने एकच दिली. राहू दे सर. या आंबे गाठी मारायच्या पिशवी. सगळी मंडळी आली आता आमची. आता चहा चहा मगाशी पिऊन झाला आणि ते पण गेलं घरी ना. आता आईने घेतले उन्हावणे दांडले, आईला अंगला उन्हावणे दांडल. आता आम्ही भाकरी टाकून घेते बरं. हर्षद असं पण गेल्या जॉबला दोघा पण, तर ते घरात कोणच नाही. तर आता आम्ही जायचं आईला अंगले पटकन भाकरी टाकून घेऊया आपण तोपर्यंत. उजेर आले आज, पाण्याची या नाही इकडं, उजेर आहे आज सगळीकडं उजेरच आहे. आमच्या इकडं ऊनच आहे आज नाही, इकडं पण ऊनच आहे. हे बघ दुपारी वलकुंद्या कापून घेतल्या ना आम्ही, यायच्या आधी वलकुंद्या कापीत होते आई. हे बा बाबा चांगल्या पाट्या भरल्या नाही बा. तर आता आई दुसऱ्या वलकुंद्या कापायला घेतल्या ना आईने, पक्क्या करून देते आम्हाला खायला. आईच्या इच्छा गोड होता, आमच्या कडू होता म्हणून आईला चांगले बनवायला. आम्ही काही बाजून बनवलेच नाही, नाही तर उन्हावून घेतले लगेच मलून घेऊ पटापट इथं, नाही तर भाकरी टाकून घेऊ. आईचा चुला आहे हो. वलकुंद्या टाकायला.
बावऱ्या.
आता वेदीचा मामा वलकुंद्या टाकतं. मामाच्या हातच्या गोड होता ना वेदू. आईने त्याच्या काय कोळसा टाकले का आई? कोळसाना चुना गाव टाकशील
टाका मग या आता टाका ना.
आता, चुना टाकेन आईने.
तुम्ही आणला का तुम्ही डबल ठेवला
आई मामा सांगतं टाकायला ना वेलाला पण. आई मामांच्या गोड होताना आपल्या करू झाकण ना देस
नाही का त्याच्याने आता
त्यांना.
चुन्या
काय आला चुना आई तो केमिकलचा.
आई टाकतानाच.
नाही.
आपल्याला नाही जमणार आईलाच.
आईने आता सगळी लाकारी टाकली त्याच्यात गरम गरम कोलीत.
माझ्या काय
एक सांगून दोन.
हा खायचा सोऱ्यान पण कलर बदली होतो खायचा.
त्या दिवशी नव्हता टाकला.
मा तुकडो.
मस्तपैकी झोपले शांतपणे ना प्रियो. प्रियो आराम. आता झाले छोटूची क्लास होती कराटे क्लास, आणि तो आता झाले क्लासची. तर चला आता बघूया बाहेर जेवताना सगळी. बाबू पण आले, बाबू जेवला. हो आलो आलो. सगळी बसले आणि जेवायला आमची मंडळी बाईसा. तर आता बाबा काही अजून आमचं जेवण आहे बा. तर सगळी मंडळी जेवताना पण जेवून घेते आणि राधिकाला पण जेवायला नेते, छोटू पण जेवायचा आहे. तर चला आता आम्ही पण जेवते. त्यांनी आमचे सगळ्यांना आईस्क्रीम आणले, आईस्क्रीम पार्टी हे एक आहे त्याच्या नात. तर आईस्क्रीम पार्टी आणि प्रियांश तर आईस्क्रीम लवर आहे. इकडे सगळे आईस्क्रीम खायला बसले आणि आईस्क्रीम पार्टी. राधिका तर आली वा,
आईला पण द्या.
इथं आईस्क्रीम वरून भांडणं चालू आहे. प्रियांश तर पिलागला पहिले
जास्त बोलतो तू.
ए मम्मी तू दोघे मिळून का?
मम्मी.
का पण
म्हणजे आम्ही
तू आला छोट मग काय डिस्टर्ब करायला त्याच्यावर. या व्हिडिओला इथंच थांबूया. आणि कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ?